आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मंचर A P M C मुख्य बाजारावर मंचर येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज मंचर ए पी एम सीमध्ये काय होते कांद्याला बाजारभाव प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे पाहूयात. एखाद दुसरे वक्कल तीनशे अकरा ते तीनशे पंधरा रुपये या भावाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर गोळे कांदे दोनशे नव्वद ते तीनशे रुपये, एक नंबर कांदा दोनशे पंच्याऐंशी दोनशे नव्वद रुपये, मीडियम सुपर दोनशे पंच्याहत्तर दोनशे ऐंशी रुपये, गोल्टा गोल्टी एकशे पन्नास ते दोनशे साठ रुपये, कमी कलर असलेले डागी कांदे दोनशे साठ ते दोनशे सत्तर रुपये, बदले कांदे एकशे पन्नास ते दोनशे पंधरा रुपये असा बाजारभाव आज मंचर ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाला. मंचर ए पी एम सीमध्ये कांद्याचे लिलाव हे आठवड्यातून तीन दिवस म्हणजेच रविवार, मंगळवार व गुरुवार असे आठवड्यातून तीन दिवस मंचर ए पी एम सीमध्ये कांद्याचे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.